नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत आजचा. तर आज आलतो मी एकटाच रानामध्ये उडीद काढायला. तर उडीद काढून थोडा झालाय. तर बाकीची मम्मी स्वीटी घरीच आहे. चला, उडीद थोडा काढलाय, थोडा ब्रेक घेतो आणि जेवण करतो मस्तपैकी. आता घरी जातो जेवायला, जेवण वगैरे करून जाऊया, म्हणजे जेवण वगैरे करून माघारी यावं. तर आपली गाडी, एकटा मी आणि टावेल. तर चला घरी जाऊया जेवणला. बघितला का साप? साप.
अंगा अंगाव काटा फुटला बाजा सर बाबा.
बघितला खो खो बिळात चाललाय हो. अरे दामी नाही दा, अरे दामी नाही, लांबलच काही, लांबलच काही, दामी नाही.
होय.
हा.
नको अरे.
हे काय इथं निघाले, हे इथं खरपणात गेली. हो इथं शिफ्टे.
फिरली का?
हो इथं, इथंच आहे, इथंच आहे, नाही शिरत. हे काय इथंच आहे, एवढ्यातलं एवढ्यातच आहे. हे काय घराच्या बाहेर, घराच्या बाहेर निघलाय साप. हे काय इथं बघतोय, कुत्रं माया मागायच फिरतोय.
अयो, मी लय जना जना पळत आले ना बाबा आरामल्यावर.
नाही इथं काय, इथं साप आहे. दामी नाही, दामी लांबलचक दामी नाही.
नको अरे धामी.
इथंच आहे, बघितली मी, रोडलाच असते मी, बघितली.
होय.
हा हीच बघतो मी.
होय.
घराच्या मागणं फिरते दामीन.
हाय का शिकते?
हा येतच आहे, नाही कुठे गेली.
होय.
हे काय इथंच आहे, ह्याच्या झाडपात बसली या.
डिझेल टाकायचं का तुझं?
जाईन.
निघू दे तिकडं पटांगणात जाऊ दे बाबा. मला इथं बडवायचं.
आडवा नाही, तिथंच गेली माग. मग काय, घरी आलो आणि घरी आल्यानंतर न बघितलं, घरापाशी निघाला होता साप. जाऊन बघितलं तिकडं, बघितलं ती तर निघाली 10 मिनिट बरं का. तर जवळ आसपास एवढ्यात फिरते. तर बघूया नंतर ना बाहेर निघल्यानंतर ना, कारण की याचं कसं उन्हातानाची गारव्यात कुठं बी बसतात ना ती. तर चला थोडंफार जेवण करूया. मम्मीने स्नेहलने काय बनवलं जेवायला, जेवण करूया आणि मस्तपैकी थोड्या वेळा जाऊया रानात. तर चला पुढचं प्लॅनिंग काय असेल ते असेल. स्नेहलने मम्मीने जेवण बनवलं होतं. तर काय केलं बरं का त्यांनी, आता ही काढली मशीन बाहेर, वॉशिंग मशीन. तर मम्मी लावून टाकायची का?
हा लाव की आता, हाय तर वापरून टाकू.
बरं.
जेवढे दिवस टिकल तेवढ्या दिवस टिकल.
त्याला काय असतं आता, इलेक्ट्रॉनिक वस्तू जवळ चालते तवर चालते, एकदा बंद ते बंदच राहते, कधी बिघडन कधी काय होईल सांगू शकत नाही. तर चला.
आधीच बिघडायला.
बरं असू दे. तर उघडा उघडा. तर बघा इकडं असे उघडतात दोघी पण. उघडलं, ठेवा साईडला कुठं तरी बॉक्स. तर अशा प्रकारची मशीन आहे बरं का, वॉशिंग मशीन आहे. त्याच्यात काय काय भेटलंय बघूया. तर ह्या कप्प्यात जर हे काय पाईप आहे इथं आणि त्याचे काय कागदपत्र आहे इथं. आणि ही कसली एक चक्की का काय आहे ही, काय आहे नेमकं, नेमकं काय आहे ती?
असं काय करते?
ही पाईप आहे आणि चोर कप्प्यातले पैसे इथे ठेवायचे आहेत का? हां,
ती काय आहे खरं?
काय माहिती, एक पावडर वगैरे ठेवायचं असेल तर ही ओपन कर बरं. तर ह्यात बघूया काय काय आहे. ह्यात कशीच काय आहे? अरे काय पण नेमकं काय भानगड आहे ह्यात? निरमा ठेवायचा आहे काय?
हम्म.
तर ह्यात सुके कपडे होते वाटतं, सुकं, आणि ह्यात धुवले जातात. तर जवळजवळ कॅपॅसिटी एक 10 7-6 किलोपर्यंत आहे ह्याची. हां, तर काय करूया?
हम्म. 7 किलो, 7 किलो.
हां, 7 किलो आहे का? तर स्टार काय किती काय माहीत नाही बरं का. तर आपण काय करूया, होय ही कुठं ठेवायचं? पण ही बारकीच मशीन आहे, लय मोठी नाही. मला वाटलं लय मोठी मशीन आहे. ही खोकच त्याच्यापेक्षा मोठं दिसतंय. हे कोकं बघ केवढं दिसतंय.
खूपच खूपच मोठं आहे. खूपच मोठं आहे लई.
हा, लय हलकी फुलकी, ह्याला काय जास्त पाणी लागत नाही काय नाही. ह्या 2 बकेट जर पाणी ओतलं ना आराम के साथ सगळं होतंय आणि बकेटमधलं पाणी बाहेरच जातंय. तर जागा बहुतेक मी इथं केले, जागा इथं ठेवून टाकू. ही भांडी पहिली काढली होती, साईडला काढली होती, इथलं पुसून घेतलंय आणि इथं ठेवून टाकू. म्हणजे इथं कसं पाणी सांडपाणी हे ती जातं बाहेरच्या बाहेर. आणि त्याला बोर्ड फिनिशिंग करू. तर काय करायचं, ठेवून टाकायचे का का ह्याची माहिती बघायची थोड्या वेळ?
हम्म, ठेव. हम्म.
हां, माहिती बघू.
माहिती बघू ना.
आणि ह्यात कसं कसं
त्यात तिथं बसते आधी बघून ये की.
आधी बघूया. हाय अशी उचलू आणि बसते का बघू.
हा. म्हणजे बोर्ड करावं लागेल. मला मग करायचं.
बोर्ड आहे की आपलं, हे कनेक्शन गेलंय की बाहेर, त्या बालापासून घ्यायची.
काढावं लागेल ना बोर्ड बटन.
पण केबल आहे की आपली? केबल आहे की आपली? केबल नाही का?
तिथं हे गेलाय बंद, तिथनंच घ्यायचं कनेक्शन खाली. हा, ते मग तेच म्हणते की बोर्ड बसावं लागेल ना. हा.
हां, आता आपण हे नाही का केलं, काय म्हणायचं आहे ते, मोठी वायर नव्हती होय बाहेर बसवली, ती वायर आपण इथं टाकू, ह्याला छोटी वायर बसवू.
हा.
ह्याला कसं कनेक्शनसाठी 2 mmची, आपलं 4 mmची वायर टाकली तर होते, त्याला लोड सण होतोय. आणि तसला पॉवरचा बोर्ड बसवून टाकू. हां, होच नाही.
हम्म.
तर काय करूया, एक एक गोष्ट आपण चालू करून घेऊया. तर इलेक्ट्रॉनिक्स बऱ्याचशा वस्तू बंद होत्या, तर आता काय केलंय आम्ही म्हणतोय चालू करूया सगळ्या गोष्टी. म्हणजे चालू आहे कुठलं बंद आहे ही अजून बघितलंच नाही लग्नापासून, आहे की नाही?
हम्म.
लग्नाला 3-4 महिने झालं तर अजून काय बघितलंच नाही.
नाही बघितलं अजून.
हां, तर चला, ह्यात काय काय वस्तू आल्यात तर बघूया. ती फाड बरं बिल बुकवर काय आहे. कात्रीने हे कर, नाही तर चाकून हे कर. तर बघा, हे शिळ्या चपात्या तशाच राहिल्यात आमच्या. ह्या शिळ्या चपात्या आमच्या जिमीसाठी असतात. कसं जिमीचं हाय पिलो बी खातं, ते बी खातं. हे काय लबर आहे काय? मला तर वाटतं ही लबर बहुतेक ह्यातलं असेल असंच का नाही का हिकडलं आहे? हिकडलं असेल का? ती छोटा पाईप आहे, पाण्याचा पाईप आहे ती. हं, पाणी पिन आहे, एक्स्ट्रा पिन आहे. तर त्या तक्त्यात बघ ना, होय रे, त्या तक्त्यात बघ ना काय काय आहे. तर काय घेऊया, जोडून घेऊया मशीन. आधी थोडंफार व्हिडिओ बघूया, ज्या कंपनीच्या आहे त्या कंपनीच्या आहे ना. काय काय बघ ना, त्यांनी सप्लाय दिला. हो, पाण्याचं नळ पाण्यावर खितून देऊ शकतो आपण. आहे का? पाणी ह्यात सोडू शकतो ह्याच्यामध्ये, दिसलं का? आणि हे तिसरं टेप काय आहे? हो, प्लग आहे, इथनं पाणी बाहेर निघतंय. ही एक्स्ट्रा काय दिलं त्यांनी काय आपण?
हे एक्स्ट्रा ह्याचं काय नाही, काही दोन.
हो, एक्स्ट्रा इथे पलट अजून. युजर मॅन्युअल आहे. इथं सप्लाय कमी करायचा, वाढवायचा, मेंटेन ठेवायचं हे. आणि कशापासून ठेवायचं बघ, लिक्विडपासून लांब ठेवायचं. हा बदला, हात घालायचा नाही त्यात. स्विच ओपन ऑन हे जे सगळं दिलंय, थोडीफार माहिती दिली. तर चला थोडीफार माहिती बघतो आणि त्या जागेवर सेट करतो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा. तर आत्ता बाहेर घेऊन आलोय मशीन. तर काय करू आपण, इथं आपल्या ह्याच्यात ठेवून टाकू.
बाथरूम मध्ये बघू बसते.
बाथरूममध्ये बसते का बघू, नाहीतर बाहेर ठेवा, नाहीतर परत बॉक्स पॅक करू. चला उचला, चला चला, या या या. येते.
आली बघ करेक्टच.
आणि असे इथं ठेवायचे कपडे, ह्यात टाकायचे. आले की मामा.
तर आता वॉशिंग मशीन लावून घेतली बघा आणि परफेक्ट बसली. तर तिथंच ठेवायची आता. लाइटिंग बोर्ड वगैरे करायचा इथं. हे बघा.
बसली की एका कोपऱ्यात.
मस्त बसली.
बकेट बांधले तिकडेच होते पहिले आणि इथं बसली थोड्या.
बसली ओकेच.
हा.
मग काय.
तर कधी करायचं चालू?
करू की कधी बी.
म्हणजे तू करणार आहे सामान आणून फिटिंग फिटिंग?
करा की आता, तुम्हीच करायची आहे का नाही?
हा मम्मी, करायची का चालू आजच्या आजच?
करा की.
हा.
करा.
तर बघूया वॉशिंग मशीन कशी चालते, जमती का स्नेहाला चालू आहे. तर ह्याच्या आधी तिने भरपूर वेळा चालवली मशीन.
कुठं चालवली तेव्हा नाही.
नाही होय चालवली.
कधी कपडे धुवायचा प्रसंग चाललाय मला, त्यामुळे कधी माहितीच नाही मला.
घरात माणूस एक, दोन आणि मी तिसरा. आणि आमची जिमी, जिमीचे तर काही कपडे नसतात.
जिमीचे काही कपडे असतात का तेव्हा?
हा, तर कसं वाटलं मशीन हे ठेवल्याबद्दल?
काय तेव्हा चांगलं.
वाटलं आता ते चालू झाल्यावर.
कळेन का? तर ती मशीन राहिली एवढी एवढीशी, ह्याचा भोंगाच केवढा त्या ह्याचा कोकच मारण्याचं मोठं आहे.
फोकस मोठे.
तर कॅपॅसिटी आहे बघा 7 किलोची. हा, 7 किलोची कॅपॅसिटी मशीन. आता त्यात निघली एवढी एवढीशी मशीन. हा,
मग काय?
फोकस मोठे.
खोकच मोठं, खोक्यात खोकं मशीन, खोक्यात खोक्यात मशीन. तर चला थोड्या वेळानं करूया चालू आणि राहिलेलं थोडं रानातलं घेऊया करून मग. हो, येत आहे का नाही?
हा. येतो की.
दोघी येत आहे का नाही मला सांगा, का मीच जाऊ एकटा कराय?
बघा तुमच्या मनाने आता.
तुमच्या म्हणणं नाही, मीच जातो एकटा. मागाशी सकाळी एकदाच गेलतो, एकटाच गेलतो.
होय.
मग काय, चला आता मस्तपैकी जेवण झालं, एखादी चांगली झोप घेऊया आणि परत संध्याकाळ करूया आपण ती वॉशिंग मशीनच्या नादी लागूया. चालू करायचं, फिटिंग करून घेऊया, आहे का नाही?
हा.
केबल तर आहेच, त्यातून फक्त पॉईंट इकडं बाहेर घ्यायचा, जोडलं की चालू झालं आपलं मशीन. हां, नाहीतर नाही तेवढंच करायची आहे का नाही?
हम्म.
ती पॉईंट जोडलं की झाली, चालू झाली.
हम्म.
त्याला केबल पॉईंट जोडून टाकलं की म्हणजे आपलं जिथले तिथं चालू झाले. काय म्हणायचं?
हम्म.
तर चला करूया आपली दुसरी घरातली कामं. स्नेहल चला, का आता फ्रीज काढायचं म्हणते?
चला. फ्रीज नको आता.
फ्रीज मुहूर्ताला काढायची म्हणते. तर चला कंटिन्यू दसऱ्याच्या मुहूर्ताला का?
काढायचा दसऱ्याच्या महत्वाचं. हम्म.
बरं बरं, चालेल चालेल. तर काय कर, ही पायपा वगैरे आहेत ना एका पिशवी ठेवू. ह्या पायपाची आपल्याला काही गरज नाही आहे. तर ह्या पायपाची गरज कशामुळे नसते, कारण की वर जर टाकी बसवली तर पाण्याची गरज असते, नाही तर नसते ह्याची एवढी गरज. ह्याला काय असतं, लिमिट असते, 2 बकेट बादली टाकणे पाणी आणि त्यात थोडा निरमा टाकणे आणि ते मशीन ऑन करणे, ते चालू झाले आपलं मशीन. बाकीचे वगैरे क्लिप वगैरे आहेत त्याचे. मोठा एक पाईप होता, ते कुठे आहे का?
त्यातच आहे, मशीनमध्येच आहे.
त्यातच आहे का? बरं बरं, असू द्या. चला मग खावा एक एक मस्तपैकी झोप. आता रानात आलो. रानात आलेलं एक 5-10 अर्धा तास झालं, म्हणजे अर्धा एक तास झाला आम्ही आलोय. तर एवढा बघा म्या काढलाय. तर एवढं असं आम्ही दोघांनी काढून घेतलंय. स्नेहलला घरी ठेवलंय, आहे का नाही?
ती आली नाही.
आलं नाही, तिला घरी ठेवलंय. तर एवढा उडीद राहिलाय, तर म्हणजे अजून इकडं भरपूर उडीद राहिलाय. तर चला एवढा सगळा उडीद काढून घेतो. उन्हात तानाचं ऊन बी भरपूर आहे. या मम्मी इकडे काढते, खुरप्याने काढते, मी आपल्या हाताने काढतोय. हाताने ओढत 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 बघा एवढा पोंचका केलाय मी उन्हात तानाचं. तर चला, रान आहे आपलं म्हणल्यावर करायच लागतं, आहे का नाही मम्मी?
मग काय, कोण करायचं आपल्याला?
मग काय, घेतो ओढीत काढून.